नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
आपण पाहत आहात Parbhani Times news. Parbhani Arabian किचनच्या पार्श्वभूमीवर परभणी शहरातील अपना कॉर्नर भागात व्यावसायिक उद्योजक असलेले मोहम्मद गौस झैन यांच्या संकल्पनेतून तंदुरीवाला या फॅमिली रेस्टॉरंटचा भव्य शुभारंभ करण्यात आला आहे. हा उद्घाटनाचा सोहळा पार पडला. शहरातील प्रतिष्ठित नागरिकांनी या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहून गौस झैन यांना शुभेच्छा दिल्या आहेत. तंदुरीवाला रेस्टॉरंटमध्ये family dining, conference hall, Arabian mandi hall, family Arabian mandi hall.
Franchise आहे, ते आपण आणलेली आहे. इथे आपण सिलेक्टेड 350च्या वरती जे पदार्थ आपण इथे तयार करतोय. जे स्टाफ आहे, वेल ट्रेंड आहे, क्वालिफाईड आहे. आणि आज तुम्ही एखादी डिश खाल्ली आणि 6 महिन्यानंतर खाल्ली तर तुम्हाला डिश टेस्टमध्ये, चवमध्ये काही फरक दिसणार नाही. आणि एक ॲटमॉस्फिअर, एक एम्बियन्स आम्ही जे तयार केलं आहे एक फॅमिलीसाठी, परभणीमध्ये नॉनव्हेजमध्ये आणि व्हेजमध्ये सिटीमध्ये एक फॅमिली एम्बियन्स न होता आम्ही गॅपला आम्ही ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. आणि या अतिरिक्त मॉकटेलचं एक आम्ही एक नवीन सेक्शन उभारलं आहे, ते परभणीमध्ये नाहीच. समजा तुम्ही तुमच्या मनपसंत सारखा जे काही तुम्हाला मॉकटेल हवं आहे, ते तुमच्या समोर ते तयार करून तुम्हाला देऊ शकणारा असा बारटेंडर आम्ही आणला आहे. मैं आप लोगों को ये बोलना चाहता हूँ कि तंदूरी वाला एक प्रोफेशनल ब्रांड है. ये इंडिया में 114 जगह पर इनके आउटलेट्स चल रहे हैं और इंडिया के बाहर तकरीबन 12 कंट्रीज में ये लोग अपने फ्रेंचाइजी चला रहे हैं. UK, US, Singapore, Malaysia, Bangladesh, Saudi Arab, Bahrain, Kuwait, Dubai और ऐसे बहुत से कंट्रीज हैं. यहाँ पर परभनी में एक प्रोफेशनली मैनेज्ड एक रेस्टोरेंट हमने लेकर आए हैं, जहाँ पर आपको बारबेक्यू के 60 के ऊपर आपको प्रोडक्ट्स मिलेंगे. यहाँ पर कबाब आपको 15 से 20 के ऊपर आपको कबाब मिलेंगे. सीख कबाब आप यहाँ पर खाइए, यहाँ पर आप दूसरे कबाब खाइए. यहाँ पर चंपारण मटन हम बना सकेंगे. यहाँ पर अरबियन मंदी, जो हमारा एक स्पेशल कोर हमने पार्ट शुरू किया है, आप अरबियन मंदी यहाँ पर खाएंगे तो आज जो परभनीकर टेस्ट के चक्कर में नांदेड़ और औरंगाबाद जाता है, मुझे ये उम्मीद है कि आने वाले कुछ दिनों में औरंगाबाद और नांदेड़ से लोग परभनी आएंगे और हमारी मंदी खाएंगे.
गौसभाईचं, आमचे मित्र गौसभाई आणि वसीमभाई यांना मी एवढं चांगलं हॉटेल टाकलं त्याबद्दल मी त्यांना सर्वप्रथम शुभेच्छा देतो.
2 दिवसाखाली आम्ही इथे येऊन दोन्ही पदार्थाची चव घेतली, व्हेज आणि नॉनव्हेज. अतिशय उत्तम प्रकारचं जेवण त्यांनी आम्हाला इथं सर्व केलं. इथले कुक त्यांनी मुद्दामून म्हैसूर, बँगलोर तिकडून आणले आणि परभणीकरांसाठी एक वेगळी मेजवानी त्यांनी इथं दिली. त्यांच्या ह्या रेस्टॉरंटसाठी मी परभणीकरातर्फे आणि आमच्या परिवारातर्फे त्यांना मी याच्या शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांचं असं वरचेवर भरभराटीचं जाऊ अशी अपेक्षा करतो. Thank you.